नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर गृहिणींसाठी मी तरी सांगू इच्छिते की आपण घर बसल्या कसं पैसे कमवू शकतो आणि आपल्या घराला कसं हातभार लावू शकतो. आपल्या घरातलं कमीत कमी लाईट बिल, पाणी बिल, मुलांच्या शाळेचा खर्च, त्यांच्या ट्युशनचा खर्च आणि जो काही छोटा मोठा खाण्यापिण्याचा भाजीचा जर खर्च केला तर बघा किती सगळे पैसे वाचू शकतात. मग एवढी सगळे घरातलं काम करून प्रत्येक महिलेकडे एवढी ताकद आहे, मग आपण एवढं शांत का? आपणही तेवढेच पैसे कमवू शकतो, आपणही चांगल्या मार्गाने आपणही चांगला बिझनेस करू शकतो आणि आपण शिकलेलो आहोत तर मग शिकलेलो आहोत तर मग आपल्याकडे हे सगळं करण्याची ताकद का नाही आहे? तर आहे, पण आपण ती वापरत नाही. तर ती ताकद वापरण्यासाठी किंवा स्वतःचा बिझनेस वाढवण्यासाठी, काहीतरी करण्यासाठी, शिकण्यासाठी तर आपण काहीतरी केलंच पाहिजे ना. नुसतं असं बसून किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून किंवा कोणाच्या तरी उगाचचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला घर बसल्या व्यवसाय करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मी तुम्हाला काही अशी व्यवसायाची नावं सांगते, ते तुम्ही अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने करू शकता. तर बघा, आता ब्युटी पार्लरचा जर विषय घेतला तर तुम्हाला माहीत आहे ब्युटी पार्लर हे आजकाल खूप चालतं, कारण प्रत्येकाला जे काय आपले ज्या ह्याची गरज आहे, प्रत्येकाला कुठंतरी नटण्याची, सजण्याची, सवरण्याची गरज आहे आणि ते त्यांना प्रत्येकाला आवडतं. मग मला सांगा, आपण जर छोटासा काहीही काम जर आपण पार्लरमध्ये करायला गेलं, फेशियल म्हणा, ॲब्रो म्हणा किंवा मग इतर कुठलंही जे काही आपल्याला पार्लर रिलेटेड काम करायचं आहे, तर त्यावेळेस आपण पार्लरमध्ये गेल्यावरती किती पैसे मोजून येतो मला सांगा बरं. तुम्हाला चांगलंच माहीत आहे ना. मग तेच जर आपण स्वतः केलं आणि स्वतः आपला जर बिझनेस केला त्याच्यामधून, तर आपल्याला किती प्रॉफिट होईल रोजचं? 1000-2000चं होईल की नाही? 1000 रुपये पकडले तरी महिन्याचे 30,000 झाले. महिन्याचा 30,000मध्ये तुम्ही कितीही खर्च करा, कितीही, तरीही ते पैसे 30,000 रुपये महिन्याचे संपणार नाही. खाण्यापिण्याचं, लाईट बिल, चाय, जे काही घरामध्ये जे काही लागतंय, मुलांच्या शाळेचा खर्च वगैरे सगळं निघूनही आपल्याकडे पैसे शिल्लक राहणार. मग आपण तो बिझनेस का नाही करावं? मला तरी वाटतं की करावं, कारण त्याच्यामध्ये खूपच चांगलं प्रॉफिट आहे. मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि काही मैत्रिणींकडून अनुभवही घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या समोर हे मांडते.
दुसरी गोष्ट अशी की जर आपल्याला खाण्यापिण्याची आवड असेल, जेवण बनवण्याची आवड असेल किंवा एखादी गोष्ट जी काय असेल जे फूड रिलेटेड असेल आणि ती आपल्याला बनवायला आवडत असेल, केक असेल, आईस्क्रीम असेल, तर तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही तुमच्या आजूबाजूला तुमच्या मैत्रिणींना किंवा मित्रमैत्रिणींसोबत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बनवल्यानंतर शेअर करू शकता आणि ते बिझनेसही चांगला करू शकता. माहिती आहे तुम्हाला, जर तुम्ही घर बसल्या आईस्क्रीम बनवली, जर 500 रुपये जरी तुम्ही भांडवल टाकलं तर तुम्हाला माहिती आहे त्या 500 रुपयाचं किती आईस्क्रीम बनेल आणि किती आपल्याला त्याच्यात प्रॉफिट होईल. 500 रुपये जर भांडवल टाकलं ना, नाही म्हटलं तरी 1000 ते 1500 रुपयाचा आपल्याला दिवसाला त्या 500 रुपयामागे फायदा होईल. मग आता मला सांगा, सपोज आपण 1500 सोडा, 1000च पकडले तर ही 500 खर्च झालेले ते मिळाले, एक्स्ट्रा 1000 रुपये मिळाले. जर 2 दिवसा मिळून, ठीक आहे, मी असं म्हणत नाही की रोजच तुम्ही विका, 2 दिवसा मिळून जरी आपल्याला 500-500 मिळत असेल तरी महिन्याचे 15,000 रुपये झाले. 15,000 म्हणजे जोक आहे का? इथे 500 रुपये मागितले, 100 मागितले तरी कोणी देत नाही. तर मग 15,000 रुपये बघा किती आपला खर्च आपण करू शकतो, पूर्ण घर 15,000त चालू शकतो. तर मग आपण का नाही करावं? तर तुम्ही म्हणाल की मॅडम ते तुम्ही सांगता पण ते कसं करायचं, तर तसं काही एवढं अवघड नाही आहे. आपण जे काही कोणी प्रशिक्षण देणारे असतात, आईस्क्रीमचे म्हणा, केकचे म्हणा, तिकडे जर थोडं थोडं एक 2-4 दिवसाचं वर्कशॉप असतं, ते जरी आपण अटेंड केलं ना तरी पण आपल्याला त्या व्यवसायाचं आपल्याला चांगल्यापैकी नॉलेज येतं आणि मग तोही व्यवसाय आपण चांगल्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाऊ शकतो. हे झाले आपले 2 व्यवसाय. तिसरा व्यवसाय झाला, जर आपण सिलाई कामचा व्यवसाय घेतला. आता मला सांगा, सिलाई कामचा जर व्यवसाय तुम्ही म्हणाल की बाबा ते खूप किचकट असतं, पण असं काही नाही आहे. आपण जर प्रत्येक गोष्टीला असा विचार केला की ते किचकट आहे, ते किचकट आहे, तर मग सगळंच किचकट होईल, मग स्वतः करणार काय? तर असं नाही आहे. आपण जर त्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर ते आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. बघा, आपल्याला नाही कुणाचे कपडे शिवायला घ्यायचे किंवा कोणाच्या घरात नाही जायचं, पण त्याच्यावरती अजून एक उपाय माझ्याकडे आहे. तर बघा, तुम्हाला मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे, तरी पण मी परत एकदा सांगते की जर सपोज तुम्हाला चांगले फ्रॉकी येतात, चांगले गाऊन्स येतात, चांगले टॉप शिवायला येतात किंवा मग अजून तुम्हाला काही चांगले शर्ट येतात, पॅन्ट येतात किंवा मग चांगले ब्लाऊज येतात किंवा साडी <coughs> फॉल बिडिंग येते, तर तुम्ही हे केलं तर मला सांगा किती त्याच्यामध्ये फायदा होईल. तुम्ही जर फक्त आजूबाजूच्या साड्याच फॉल बिडिंगला घेतल्या तर आज साडी फॉल बिडिंगला 100 रुपये घेतात. फॉल झाला 30 रुपयाचा, धागा झाला 2-3 रुपयाचा, 33 रुपीज गेले, 35 पकडा, वरचे किती राहिले 65 रुपीज एका साडीमागं. रोजच्या 5 साड्या काढल्या तर 5 साड्यांचा हिसाब करा किती होतो तो.
तर ह्या सगळ्या गोष्टी असतो त्या आपण समजून घेत नाही. कुठेतरी आपल्याला असं वाटतं की पटकन सगळंच मिळालं पाहिजे, तर बिझनेसमध्ये पटकन मिळत नाही. वेळ हा खर्च करावा लागतो, माइंड हा खर्च करावा लागतो, पैसे थोडेफार खर्च करावे लागतात, पण हे कमी भांडवलात जास्त प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. सिलाई कामामध्ये जर तुम्ही उशांची आणि ते उशांचे कवर जरी बनवून तुम्ही विकले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा आहे. फ्रॉकी टॉप जे काय असेल तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवून विकू शकता. तर हा झाला आपला तिसरा व्यवसाय. तर आपण जे आहे चौथा व्यवसाय. आता चौथा व्यवसाय जर तुम्हाला असं मसाल्या रिलेटेड काही माहीत असेल किंवा मग त्याची आवड असेल तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा मसाला तुम्ही बनवून विकू शकता. जे आपण असं नाही आहे की मालवणीचा आला पाहिजे, कोल्हापुरीचा आला पाहिजे, सोलापुरीचा आला पाहिजे, पुणेरीचा आला पाहिजे, असं बिलकुल नाही. आपल्याला जो आपण आपल्या प्रांतात राहतो, ज्या एरियात राहतो, पुणा, सोलापूर, कोल्हापूर, जो काही एरिया असेल, जे काही गाव असेल त्या गावात राहतो, मग तिथे बनवतात ना तोच मसाला आपण आपल्या स्वतःचं प्रोडक्ट, स्वतःचं ब्रँड ते मार्केटमध्ये घ्यायचं आहे, दुसऱ्यांचं नाही. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आपण सोलापूरचा असेल तर सोलापूरचाच मसाला बनवून विकूया, आपण पुण्याचा असेल तर पुण्याचाच मसाला बनवून विकायचा. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे. मग त्याने काय होतं, कुठेतरी आपल्यामध्ये त्याच्यामध्ये प्रॉफिट व्हायला सुरुवात होते. मग आपण ते बनवून हळूहळू जे काही जिरा पावडर, धने पावडर, मिर्च पावडर, मसाला पावडर जे काय असेल ना, तर वेगवेगळे छोटे छोटे प्रकार करून आपण त्याच्यात छोट्या छोट्या पुड्या बनवून आपण ते लोकांना मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकतो. सगळ्यात प्रथम सुरुवात आजूबाजूवाल्यांपासून करायची, आजूबाजूवाल्यांना सांगायचं. नंतर कुठेतरी असे शॉप वगैरे असतात, शॉपमध्ये जाऊन जरी तुम्ही त्या लोकांना जरी विचारलं तर तिथेही ते लोक घेतात, ट्राय करतात. आणि जर तुम्ही ऑनलाईन डिजिटलच्या पद्धतीने जर डिजिटल मार्केटमध्ये तुम्ही घेऊन गेले तरीही तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होणार. मग झाला हा एक झाला मसाल्याचा पाट. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की जे उन्हाळी कुरडई, पापडी, सेवई ह्या जर गोष्टी तुम्हाला बनवायला आवडत असतील तर तुम्ही त्याही बनवू शकता. आता बघा, जर तुम्ही म्हणाल की पाऊस काळात हे कसं चालणार, तर ते पाऊस काळातही चालतं. आपण जे काही एप्रिल, मे, जूनचा जो काळ आहे, 2-3 महिन्याचा, जे एप्रिलचा, मार्चचा, तर त्यावेळेस पाऊस नसतो. त्यावेळेस जर आपण वन टाईम जर आपण स्टॉक बनवून ठेवला तर आपण त्याचा सेल चांगल्या पद्धतीने करू शकतो. बरं ठीक आहे, कुरडई पापडी नाही वाळते, पण जे पापड असतात ना, तर पापडाचा व्यवसाय हा वर्षाच्या 12 महिने चालतो.
तर तो व्यवसाय तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता आणि चांगलं मार्केटही त्याला मिळतं, कारण ते कुठेही चालतं, हॉटेलपासून जर घरापासून तर सगळ्यापर्यंत पापड चालतं. मग पापडाला जास्त उन्हाळीची गरज नाही, काहीच नाही, मग ते पाऊस काळातही ते सुकवले जातात आणि त्याचा व्यवसाय चांगलाच होतो. मग अशा पद्धतीने हे आपले जे काही marketing आहे ते आपण करू शकतो. जर तुम्ही ग्रामीण विभागात राहताय तर ग्रामीण विभागात राहताय म्हटल्यावर ते आजकाल तुम्हाला माहिती आहे का, जे कुक्कुटपालन आहे, शेळीपालन म्हणा, जे काही मेंढी पालन म्हणा, किंवा मग जे काही कोंबड्यांची जी पोलेट्री आहे, तर हे जरी आपण ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल तुम्ही पोलेट्रीकडे गेल्या, मला माहीत आहे पोलेट्रीला आपल्याला किती खर्च लागतो, पण मी म्हणेल की लगेच आपल्याला एवढी मोठी पोलेट्री करायची गरज नाही. जर आपण घरगुती 4-10 कोंबड्या पाळल्या आणि त्यात जर कोंबड्या वाढवत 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 गेलं तरी आपल्याला त्याचा चांगलाच फायदा होणार आणि त्याचं मार्केटही चांगलं मिळतं. तर तेही आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. झालं बकरी, बघा ग्रामीण विभागामध्ये जनावरांसाठी गोठा हा बांधलेलाच असतो प्रत्येक ठिकाणी. मग आता तुम्ही जर एखादी बकरी पाळत असाल तर त्या बकरीला आपण आपल्या गोठ्यामध्ये ठेवून तिला वाढवून जे खायला प्यायला घालून तिचे अजून पुढे वाढ करू शकतो, तोही चांगला बिझनेस आहे. शेळीचंही तसंच आहे, तर तेही आपण चांगल्या पद्धतीने आपण त्याचं पालनपोषण करू शकतो. तर ग्रामीण विभागातही चांगल्या पद्धतीने जर आपण शेळी, गाय, जे काही म्हैस आहे ते पाळलं आणि जे काही आपलं दूध आहे तेही आपण डेअरीवरती घातलं तर दर हप्त्याला नाही म्हटलं 5 ते 10, 5 ते 10 हजार रुपये मिळालेच पाहिजे. 30 ते 40 हजार रुपये दर महिन्याचे असे इझिली आपल्याला वरचीवर मिळाले पाहिजे. मग बघा आपल्याला सुधारायला काय वेळ लागतो, आपल्याकडं गाडी घ्यायला हे आपल्याला घर बांधायला काय वेळ लागेल मला सांगा. मग आपण गरीब राहतो कुठं? मग आपण स्वतःला गरीब का म्हणायचं, स्वतःला गरीब का मेन्शन करायचं? जर आपल्याकडे बुद्धी आहे, हातपाय आहे, देवाने आपलं सगळं शरीर अगदी सुखमय दिलेलं आहे, तर मग आपण फक्त आपल्याला मेहनतच करायची आहे. या सजीव सृष्टी आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला निसर्गाने स्वतः निसर्ग स्वतः दान म्हणून आपल्या पदरात पडलाय, तरी पण आपण कुठेतरी त्याची खंत वाटून घेत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कुठेतरी स्वतःला खंत वाटून घ्या, स्वतःचा वेळ वायाला नका घालू आणि कुठेतरी तुमचा हा बिझनेस डिजिटल प्लॅटफॉर्मवरती घेऊन या, digital marketing करा आणि त्याच्यामधून मग बघा किती फायदा होतोय. जर तुम्हाला online digital marketing शिकायचं असेल किंवा graphic designing, video editing शिकायचं असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन बिझनेसच्या आयडिया मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. डिजिटलविषयी, सोशल मीडियाविषयी जे काही जे मला जेवढं माहीत आहे किंवा मी जे सर्च करते तर ते नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.